हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका kajalmaya या मालिकेच्या आजच्या शुक्रवार अठ्ठावीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये खरंच जबरदस्त ट्विस्ट आलाय. शेवटी पर्णिकाने तिचा डाव साधलाच. पर्णिकाला आरुषमधला दानव तर नाही जागा करता आला. आरुषमध्ये तिने लहानपणी घातलेली दानवी शक्ती आता कुठेतरी गायब झाली आहे हे तिच्या लक्षात आलं. पण ती हार मानणारी नाहीये आणि तिने ठरवलं की दानवी शक्ती नाही म्हणून काय झालं, पण मी माझ्या रूपाच्या जादूने आरुषला आपलंसं करणार, आरुषशी लग्न करणार आणि मग त्याच्या बाळाची आई बनणार, होणाऱ्या बाळाची आई ग, असा विचार करून ती चक्क आरुषबरोबर त्याच्या चाळीत एकत्र राहण्यासाठी एक प्लॅन बनवला. देशपांडे सरांवर जादू केली, मग देशपांडे सरांशी वाद घातला आणि मग आरुषसमोर खूप दुःखी होण्याचं, रडण्याचं नाटक केलं. या मुंबईत माझं कुणीच नाहीये, मी कोठे राहायचं, कसं करायचं, मी गावी चालले, आता माझं स्वप्न नाही पूर्ण होणार, रिसर्च पेपर नाही पूर्ण होणार, म्हणून ती ढसाढसा रडायला लागली. आणि आपले बिचारे आरुष आणि आभा हे तर चांगलेच आहे, त्यांना तिची कीव आली आणि या दोघांनी तिला पर्णिकाला आपल्या चाळीमध्ये राहण्याची ऑफर दिली. पर्णिकाला हेच हवं होतं आणि ती तयारसुद्धा झाली. आता पर्णिका ही आरुषच्या चाळीत राहायला आली आहे, त्याच्याजवळच खोलीमध्ये राहायला लागली आहे आणि हे दोघे मस्तपैकी कॅन्डल लाईट डिनरला जाणार आहे. रात्रीच्या वेळेस जी जागा आभाची होती, ज्या बाईकवर नेहमी आभा बसायची, त्या जागेवर पर्णिका बसलीये. आरुष तिला रात्री मस्त बाईक राईडवर घेऊन गेलाय. दोघे आईस्क्रीम खाणारे, कॉफी पिणारे, कॅन्डल लाईट डिनर करणारे. मग आता हा चेटकिनीचा आणि माणसाचा कॅन्डल लाईट डिनर कसा असणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, देशपांडे सरांच्या केबिनमध्ये पर्णिका बसलेली असते आणि चक्क त्यांच्याशी खूप प्रेमाने बोलते, सर मी तुम्हाला चहा बनवून देते ना. तर देशपांडे सर म्हणतात, तुम्ही कशाला, मी माझ्या पिऊनला सांगतो ना. तर ती म्हणते, कशाला सर, तुम्ही मला एवढी मदत केली आहे, आरुष सरांसारखा गाईड दिला, लायब्ररीमध्ये रात्रभर अभ्यास करण्याची परवानगी दिली, मी तुमच्यासाठी एवढं तर करू शकते, असं म्हणून ती देशपांडे सरांना चक्क चहा बनवून देऊ लागते. देशपांडे सर तिचा पेपर चेक करत असतात, त्याच दरम्यान ती चक्क त्यांचा जो साखरेचा क्यूब असतो त्याच्यावर काळी जादू करते आणि या साखरेच्या क्यूबला चहामध्ये टाकते. म्हणजेच हा चहा पिल्यानंतर देशपांडे सर तिच्या म्हणण्याप्रमाणे वागतील, ती म्हणेल तसंच बोलतील, तसंच वागतील आणि ती हा चहा, संमोहन केलेला चहा, चेटूक केलेला चहा देशपांडे सरांना देते. देशपांडे सर हा चहा पितात आणि खूप भारी झालाय असं सांगतात आणि मग पर्णिका त्यांच्यावर संमोहन करते. तर इकडे निहारिका ही आरुषबरोबर फ्लर्ट करत असते, त्याचा हात हातात घेते आणि म्हणते, सर आता तुम्ही मला मदत केली ना तर मला खूप बरं वाटतंय. आभाला हे आवडत नाही आणि ती ओरडते, काय चाललंय इथं? निहारिका मागे येऊन पाहते तर आभा सगळ्या विद्यार्थ्यांना म्हणते, येथे काय तमाशा सुरू आहे का, तुम्हाला लेक्चर नाही आहे का, जा आपापल्या क्लासमध्ये. सगळे मुलं क्लासमध्ये निघून जातात. तेव्हा आभा ही लगेचच आरुषला म्हणते, चल आरुष, तुला देशपांडे सरांनी बोलवलंय, महत्त्वाचं काम आहे. आणि ती आरुषला घेऊन तेथून जाते.
तेव्हा निहारिकाला खूप राग येतो. ती चिडून म्हणते, ही आभा नेहमी माझ्यात आणि आरुष सरांमध्ये येत असते, पाहीन पाहीन आणि एक दिवस तुला उडून लावेल असा विचार ती करते आणि खूप चिडलेली असते. तर इकडे आरुष हा आभाला विचारतो, काय झालं, तू कधी माझ्या कोणत्याही विद्यार्थिनीला माझ्यापासून असं दूर केलं नाही, मग निहारिकाबद्दल तू असं का वागतेस? तर आभा त्याला समजावून सांगते, आम्ही मुली आहोत ना, आम्हाला कळतं, त्यामुळे तुला एवढं सांगते, त्या निहारिकापासून दूर राहा, ती मुलगी काहीतरी वेगळी आहे, तिचे विचार वेगळे आहेत. हे ऐकून आरुषला सुद्धा आश्चर्य वाटतं. तेवढ्यात आरुषला एका विद्यार्थ्याचा कॉल येतो आणि तो जे काही सांगतो त्यामुळे आरुषला मोठा धक्काच बसतो. आणि इकडे देशपांडे सर हे पर्णिकावर खूप चिडत असतात की तुमची हिंमत कशी झाली आमच्या हॉस्टेलच्या रूममध्ये राहण्याची, हॉस्टेलच्या रूममध्ये राहायला फक्त आमच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना परवानगी आहे, मग तुम्ही तेथे कसं राहिला? पर्णिका म्हणते, सर तुम्ही हे काय बोलताय, तुम्हीच मला परमिशन दिली होती. देशपांडे सर चिडून म्हणतात, मग मी काय खोटं बोलतोय का, तुमची हिंमत कशी झाली असं मला बोलण्याची, मी तुम्हाला परवानगी दिलीच नव्हती. पर्णिका ही ढसाढसा रडू लागते. एकूणच हे सगळं पर्णिकाचं संमोहन असतं. तिने जो चहा देशपांडे सरांना प्यायला दिला होता त्यामुळे पर्णिका जे काही सांगितते तेच देशपांडे सर बोलत असतात. त्यांना काही माहीतच नसतं, पर्णिकाच्या सांगण्यानुसारच ते बोलत असतात. आणि त्यांच्या केबिन बाहेर सगळे विद्यार्थी जमलेले असतात की देशपांडे सर किती ओरडताय, पर्णिकावर किती चिडताय. देशपांडे सर चिडून म्हणतात, तुम्हाला माहितीये का तुमच्या चुकीमुळे सगळे ट्रस्टी माझ्यावर किती चिडलेत, हे नियमाच्या विरुद्ध आहे, तुम्ही असं करू शकत नाही. तेवढ्यात आरुष आणि आभा तेथे येतात. आरुष विचारतो काय झालं, तर विद्यार्थी सांगतात देशपांडे सर किती जोरात ओरडताय म्हणून आम्ही इथे थांबलोय. आरुष म्हणतो तुम्ही क्लासमध्ये जा, मी पाहतो. आरुष हा केबिनमध्ये येतो तर देशपांडे सर पर्णिकावर ओरडत असतात, तुम्हाला आत्ताच्या आत्ता तुमची रूम खाली करावी लागेल, तुम्हाला हॉस्टेलमध्ये राहता येणार नाही. तर पर्णिका म्हणते, सर मी रूम कशी खाली करू, मग मी कोठे राहणार, मी काय करणार, या शहरात मी कोठे जाणार? देशपांडे सर म्हणतात, I don't care, तुम्ही रूम खाली करायची, मला फक्त एवढं माहिती आहे. आरुष म्हणतो, सर शांत व्हा, काय घडलंय? तर देशपांडे सर म्हणतात, आरुष सर लवकरात लवकर या पर्णिकाला सांगायचं की गर्ल्स हॉस्टेलची रूम खाली करायची, त्या बेकायदेशीरपणे तेथे राहताय आणि मी हे खपवून घेणार नाही. आरुषला मोठा धक्काच बसतो. पर्णिका ढसाढसा रडत असते. आरुष हा पर्णिकाला बाहेर घेऊन जातो. पर्णिका मागे वळून पाहते आणि देशपांडे सरांवर जे संमोहन केलंय ते संमोहन हटवते आणि आरुष बरोबर केबिन बाहेर जाते. देशपांडे सरांचं डोकं जोरात दुखू लागतं आणि आता जे काही घडलं हे त्यांना काहीच आठवत नाही, मला काय होतंय हेच त्यांना कळत नाही. तर इकडे पर्णिका ही केबिनच्या बाहेर येते आणि ढसाढसा रडू लागते. आभा आरुषला विचारते काय झालं. आभा पर्णिकाला प्यायला पाणी देते आणि विचारते आता तरी सांग काय झालं. आरुष झालेला सगळा प्रकार सांगतो की पर्णिकाने गर्ल्स हॉस्टेलमध्ये रूम घेतली आहे आणि देशपांडे सर तिच्यावर खूप ओरडले, तसं ते नियमांच्या बाहेरच आहे.
तर पर्णिका म्हणते, आरुष सर मी खोटं बोलत नाहीये, मी खरं सांगतेय, त्यांनीच मला परमिशन दिली होती म्हणून मी तेथे राहत होते. आरुष म्हणतो, नक्कीच काहीतरी मिसकम्युनिकेशन झालं असेल म्हणून ते चिडले असतील. तर आभा म्हणते, पण देशपांडे सर तर असं कधी ओरडत नाही, कधी चिडत नाही, आपण त्यांना चांगलं ओळखतो ना. आरुष म्हणतो, मला सुद्धा त्याचंच आश्चर्य वाटलं, पण ते आज खूप चिडलेले होते. पर्णिका ढसाढसा रडू लागते. आरुष तिला समजावून सांगतो, पर्णिका जास्त मनावर घेऊ नको, असं कधी कधी होऊ शकतं. देशपांडे सर खूप साऱ्या संस्था चालवतात ना, मग एखाद्या दुसऱ्या गोष्टीचा स्ट्रेस तुझ्यावर निघाला असेल, नको काळजी करू. पर्णिका म्हणते, मी समजू शकते सर, पण मी आता काय करू, या मुंबईमध्ये मला राहायला दुसरं कोणतं ठिकाणच नाहीये. तर आभा म्हणते, तुला काही दिवसांचाच प्रश्न आहे ना, मग तू ॲडजस्ट करू शकते. पर्णिका सांगते, नाही आभा मॅडम, माझा रिसर्च पेपर खूप डिटेलमध्ये करायचा आहे, कमीत कमी तीन महिने मला मुंबईमध्ये राहावं लागेल. हे ऐकून आभा आणि आरुषला मोठा धक्काच बसतो. पर्णिका म्हणते, पण मुंबईमध्ये राहण्यासाठी माझं बजेट नाही आहे, माझ्या आईबाबांची एवढी चांगली परिस्थिती नाही आहे, मी गावात राहते, आता मला गावी परत जावं लागेल, पी एच डी होण्याचं माझं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, असं म्हणून पर्णिका खूप दुःखी झाल्याचं नाटक करते. पण निहारिका हे सगळं पाहत असते आणि तिला खूप राग येतो. ती चिडून म्हणते, आधी तर फक्त ही आभा होती, पण आता ही नवीन मुलगीसुद्धा आली, दिवसभर आरुष सर आरुष सर करत त्यांच्या मागे फिरते, मी तिला सोडणार नाही, असं म्हणून निहारिका रागारागाने निघून जाते. तर इकडे पर्णिका आरुषला म्हणते, आरुष सर तुम्ही मला खूप मदत केली, तुम्ही खूप चांगले आहात, पण आता माझ्या हातात काहीच राहिलं नाहीये, मी माझ्या माहेरी माझ्या गावी परत जाते. आरुषला खूप वाईट वाटतं आणि तो म्हणतो, थांब पर्णिका, आपल्याकडे एक पर्याय आहे. हे ऐकून पर्णिका चांगलीच खुश होते. तिला समजतं की आरुष आता आपल्याला त्याच्या चाळीत घेऊन जाणार आहे. तर इकडे कनकदत्ता ही चक्क चाळीत जास्त कुणी नाहीये हे पाहून आभाच्या घरामध्ये घुसते. आभा शर्वरी आहे की नाही हे शोधण्याचं तिने ठरवलेलं असतं आणि ती आभाचं सत्य शोधण्यासाठी आभाच्या घरात घुसते. नाना झोपलेले असतात. कनकदत्ता सगळीकडे शोधू लागते की असा काहीतरी पुरावा मिळेल ज्यामुळे आभा शर्वरी आहे की नाही हे तिला कळेल. ती आभाची जुनी बॅग शोधते आणि या जुन्या बॅगमध्ये तिला आभाच्या लहानपणीचे कपडे, तिचे काही जुने लहानपणीचे फोटोग्राफ सापडतात आणि तिला काही समजणार. इतक्यात नानांना जाग येते. नाना तिला विचारतात, तू आमच्या खोलीमध्ये काय करतेयस? कनकदत्ता चिडून म्हणते, गप्प बसायचं, मला आभाने सांगितलंय आणि मी वालवलकरांच्या घरी काम करते ना, तुमच्या घरची साफसफाई करायला आलीये. पण नानाला हे पटत नाही. नाना खूप चिडतात. त्यामुळे कनकदत्ता ही चक्क त्यांच्यावर संमोहन करते आणि त्यांना गप्प झोपायला सांगते. नाना झोपी जातात. कनकदत्ता विचार करते, मी आता येथे शोधते पण मला काहीच सापडत नाहीये, पण लवकरच काहीतरी पुरावा सापडेल. इकडे आरुष हा घरी येत असतो. तेवढ्यात आप्पा त्याच्यासमोर काठी पकडतात आणि गाडी थांबवतात. आरुष गाडी थांबवतो आणि विचारतो, काय झालं आप्पा, तुम्ही मला अचानक असं का थांबवलं? तर आप्पा पुन्हा एकदा कोड्यात बोलू लागतात, वो आ रही है, उसे रोको, उसे मत आने दो. आरुष म्हणतो, आप्पा तुम्ही काय बोलताय काही समजतच नाही. तर तेवढ्यात आभा पर्णिकाला घेऊन रिक्षात तेथे येते. दोघीही रिक्षातून खाली उतरतात. पर्णिका आणि आप्पाची नजरानजर होते. पर्णिका खूप घाबरते. तिला वाटतं की नक्कीच आप्पांना आपलं खरं रूप कळलंय. ती विचार करते, कोण आहे हा माणूस, त्याला माझं खरं रूप कळलंय काय, तो माझ्याकडे असा का पाहतोय? तर आप्पा चक्क काठीने एक लक्ष्मण रेषा ओढतात आणि म्हणतात, या लक्ष्मण रेषेच्या आत त्या व्यक्तीला येऊ देऊ नका. त्या व्यक्तीला जर तुम्ही घरात आणलं तर तुमचं आयुष्य खूप खडतर होऊन जाईल. इशारा समजा, तिला येऊ देऊ नका. पर्णिका खूप चिडते आणि घाबरते सुद्धा. आभा ही आप्पाला समजावून सांगते, आप्पा ही आमची मैत्रीण आहे पर्णिका, तिला मुंबईत राहायला जागा नाही ना, म्हणून आम्ही तिला येथे घेऊन आलोय. तुम्ही काळजी करू नका, ती खूप चांगली मुलगी आहे. पण आप्पा चिडून म्हणतात, सांगून काही फायदा नाहीये, कुणी माझं ऐकतच नाही, आणि ते रागारागाने निघून जातात. आभा पर्णिकाला सांगते, काळजी करू नको, तसे ते खूप चांगले, आपली काळजीच करतात, पण काय बोलतात हे कधी कधी समजतच नाही. असं म्हणून ती पर्णिकाला चाळीमध्ये घेऊन येते आणि सांगते, ही पहा, ही आहे आमची शिवानंद रहिवासी चाळ. अनेक वर्षांपासून लोक इथे राहतात, त्यामुळे सगळे एकमेकांशी खूप प्रेमाने वागतात. ही आमची चाळ म्हणजे एक कुटुंबच आहे आणि तू या कुटुंबाचा भाग बनली आहे ना, तर तुला सुद्धा खूप मजा येईल. कोणाच्याही घरी काही कार्यक्रम असला की सगळ्यांच्याच घरी कार्यक्रम आहे असं वाटतं, सगळे खूप उत्साहात असतात. तेव्हा पर्णिका ही सगळीकडे पाहत असते आणि मनातल्या मनात विचार करते, खरंच मला सुद्धा ही चाळ खूप आवडली आहे, कारण माझं खरं रूप येथे कोणालाच माहीत नाहीये आणि आता मला जे करायचंय ना मी ते नक्कीच करून राहणार. कनकदत्ता पर्णिकाला चाळीत आलेलं पाहते आणि तिला सुद्धा खूप आनंद होतो. आपला प्लॅन यशस्वी झालाय म्हणून ती खुश होते. त्याच वेळेस विद्याधर काका घराच्या बाहेर येतो. पर्णिकाला पाहून त्याला संशय येतो आणि तो आरुषला विचारतो, ही मुलगी कोण आहे? पर्णिका ही विद्याधरकडे पाहत असते, पण विद्याधरला तिचं सत्य काही माहीत नसतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की आरुष हा चक्क पर्णिकाला आपल्या गाडीवर बसून नेणार. पर्णिका त्याच्या खांद्यावर हात ठेवेल, त्यामुळे आरुषला सुद्धा आनंद होईल आणि हे दोघेही चाळीच्या बाहेर जाणार. ललित हा आभाला चिडवून देईल की पहा आता दोघे मस्त बाहेर गेले, मला तर वाटतं फक्त कॉफी डेट नाही तर दोघे मस्त कॅन्डल लाईट डिनर करतील, लो रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनर. त्यामुळे आभाला चांगलाच राग येईल. त्याच वेळेस आप्पा तेथे येतील आणि म्हणतील की आज पौर्णिमेची रात्र आहे, पण लवकरच हे चित्र बदलणार आहे, अमावस्येची रात्रसुद्धा येणार आहे, त्यामुळे तुला आता लक्ष ठेवावं लागेल त्या दोघांकडे. पण आभाला काहीच समजणार नाही की आप्पांना नेमकं काय सांगायचं आहे. कनकदत्ता हे सगळं ऐकत असेल. मग आता आभा, आरुष आणि पर्णिका यांच्या आयुष्यात पुढे काय घडेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा ही kajalmaya मालिका आवडते ना?
नक्कीच कमेंट करून सांगा. आणि kajalmaya मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.